तर शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला सकाळ सकाळ आज तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरती दोघींच्या बी खूप हसू दिसत असेल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल नेमकं काय आहे, काय कसा काय प्रकार आहे.
चिमण्यांचा बघ किती किलबिलाट चाललाय.
तर हा सकाळ सकाळ असतोच. आता ते जंगल विला आहे सगळं, सगळ्या प्राण्यांचं पक्ष्यांचंच घर आहे, त्याच्यामुळं त्यांचा किलबिलाट असणारच.
उजडायची हे उशीर का लगेच सुरू होतात ते येऊन झाडांवरती बसायला, इकडं तिकडं पळायला.
हा.
म्हणजे 6, 6:30 आजकाल थोडासा म्हणजे उजेड उशिरा पडतो, म्हणजे 7 वाजता तरी पडत असेल. तर थंडीमुळं तर सगळीकडे धुकं धुकं असतं, पण त्यांची मस्त सगळीकडे फिरायची इतकं छान वाटतं सकाळ सकाळी एक 6, 6:30च्या दरम्यान 6 वाजता उठून पाहिलं ना एकदम भारी वाटतं.
हम्म. हम्म. तर चला आज जरा जास्तच थंडी होती आणि आता तर आत्ताशिक जरा ऊन पडले, 10-15 मिनिटं झालेत आणि आम्हाला पण जायचंय बाहेर. पण त्याच्या अगोदर सकाळ सकाळ आता थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की जी आपली पिगी बँक असती, म्हणजे जो गल्ला असतो, आपण मराठीमध्ये गल्ला म्हणतो, तर एक वर्षापासून जो आम्ही गल्ला साचवतोय दोघी बहिणी, तर त्याचा आज रात्रीच फोडायचा होता, पण आम्ही म्हणलं नको चला आपण मैत्रिणींसोबत पण शेअर करू.
गल्ला एक वर्ष नाही का, 10 महिने झाले असतील. हा म्हणजे हा
हा सपोज पकडतेच, इकडं राहायला यायच्या अगोदर जस्ट आम्ही साठवायला लागलो होतो दोघी जणी पण, आणि ते फोडायचं होतं, तर रात्रीच फोडायचं होतं, पण नंतर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू आणि सकाळी फोडू. तर मग सकाळी उठलं तर मग दाजी लगेच म्हणले चला उठा उठा, सकाळ झाली, गल्ला फोडायची वेळ झाली. <laughs> तर म्हणलं चला आता फोडू, दाजी आता ते आवरून खाली, तोपर्यंत म्हणलं चला. तर कसं असतं ना, असे थोडेफार पैसे आपण साईडला ठेवलं किंवा म्हणजे अशा गल्ल्यामध्ये टाकलं तर एखाद्या गोष्टीला ते काम येत असतात.
काम येतात आणि एक खटी मेन मेन्स आपल्याला अमाऊंट मिळते ती तशी मिळत नाही आपल्याला.
हा
आता आपण किती दिवस झाले असं टाकतो, येता जाता त्याच्यात जे दिसतं कुठं आले काय कुठं दिसले किंवा स्वतःकडे काय असं चिल्लर दिसली टाकली, कुठं काय 500ची नोट म्हणजे कधी हाताला लागले की त्याच्यात आम्ही टाकून द्यायचो. कारण आजकाल काय आहे की कॅश कोणी वापरत नाही, मोबाईलमधनंच फोनपे, गुगल पे, पेटीएम.
हो.
तर मग असा कॅश दिसला की त्याच्यातच आम्ही टाकून द्यायचो. आणि आम्हीच नाही, इव्हन रुद्र, आर्यन ते पण मुलं पण सगळी कुठे चिल्लर दिसली का ते सुद्धा त्याच्यामध्ये नेऊन टाकायचे. लाकडाचा एवढा मोठा यांनी आणून दिलता.
आणि सगळ्यात जास्त बरं का ताईनी त्याच्यामध्ये पैसे टाकलेले आहे, कारण आता बघा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे छोटे भाऊची इथं नाहीये, कारण त्यांच्या खिशातून पैसे चोरायचे आणि मग ते गल्ल्यामध्ये टाकायचे, कारण त्यात म्हणजे असं आता ते इथं नाही त्याच्यामुळे त्याचं प्रमाण कमी आहे, पण जास्त सहसा ताईनीच टाकलेले आहे, कारण की आता ती काढायची टाकायची आणि दोघांना पण माहिती आहे की आम्ही घेतोय आणि त्या साईडलाच ठेवतोय.
म्हणजे आता घेतो म्हणजे आता कधी मध्ये असं ते पण देतात, कधी असले त्यांच्या पण याच्या पण शक्यतो कॅश ते ठेवत नाहीत. पण चला कधी घेतले कधी टाकले. आता हे बिझनेस सुरू केल्याच्या नंतर बरंचसं कुणी कधी कधी कॅश देतात इथल्या लेडीज आल्याच्या नंतर ज्वेलरीचं, साडीचं.
पण ते आत्ताचा प्रश्न झाला, पण आम्हाला अगोदरपासून सवय आहे, कारण आता आम्ही याला होते ना उधमपूरला, याला ही पण उडीसाला होती, तर एक वर्षी हा आम्ही ब्लाऊजचे शिलाई काम करायचो, जे पण काही असो छोट्या मोठ्या गोष्टी, पहिले शोपीसच्या वस्तू बनवायचो, त्याचे कुठं थोडेफार पैसे आले.
हा अगोदरपासून सवय. हा मशीनचे
ही केकचे क्लास घेत होती उडीसाला, मी पण इकडं केकचे क्लास घेत होते, शिवणक्लाम जे पण म्हणजे जे साचलेले होते. मग एकदा नाही का इकडं म्हणजे सोबत होतं त्यावेळेस एकदा माझे 17,000 रुपये साठलेले आणि ताईचे काहीतरी 37 का काय हजार रुपये साचलेले. मग आम्ही इकडं आल्याच्या नंतर गौरी पूजनाच्या टायमाला गणपतीत आल्याच्या नंतर आम्ही दोघींनी बी त्या पैशाचं गौरीलाच एक 50 ते 55 हजाराचं आम्ही पूर्ण गौरीच्या बॉडी, गौरीचं जे पण काही डेकोरेशन आहे, हा
सगळा तो खर्च केला, ते स्टँड वगैरे पूर्ण तुळशी बागेत जाऊन ते सगळं सामान म्हणजे आम्ही दोघींचे त्या मिळालेल्या पैशाचं आणलं होतं. आता बघूयात किती साचलेले. आता गल्ला फोडायची वेळ झाली, सकाळ सकाळच बोलत होते 7:30 उठा उठा काय म्हणले काय ना, सकाळ झाली आणि गल्ला फोडायची वेळ झाली.
हा उठा उठा.
मी म्हणलं रात्री फोडायचा आता तुम्हाला आता रात्री झोपेतच स्वप्न पडायला लागले का? ते नाही नाही फोडून घ्या लवकर, तुम्ही गेल्याच्या नंतर मग मला सांगायचं नाही किती अमाऊंट आहे. चल मग घेऊ फोडून.
हा तसं तर त्यांना दोघांना पण माहिती आहे. आता आमच्या यांना तर चांगलंच माहिती आहे, कारण मी होते ना तिथं. तर ते काय करायचे, आंघोळीला गेले का त्यांची पर्स वगैरे सकाळी जायच्या टायमाला म्हणजे कुठं असते आपल्याला माहितीच असतं. मग त्याच्यातून थोडे का होईना 50, 100, 200ची नोट आल्यात काढायची, कळूनच द्यायचं नाही. पण या त्यांना आता घरी आल्याच्या नंतर कळालं का म्हणजे आम्ही ज्यावेळेस सांगितलं की आमच्या गौरीला जे सामान आणलं ते ह्याच पैशाचं.
हा एक रोग आहे सगळ्याच बायकांचा, हा एक रोग आहे, याच्यावर काही इलाज नाही. थोडं का होईना बाई 5-50 तरी नवऱ्याच्या पर्समधून काढतीच, पण आजकाल ते फोन पे गुगल पे मुळे बऱ्याचशा लेडीजचा हे झालेलं आहे, बंद झालंय ते प्रकरण.
हा तरी पण थोडाफार कॅश ठेवावाच लागतो.
माहिती असतं त्यांना बरं का, घेतलेलं पण कळतं कधी कधी. मी ते एकदा यांच्या ह्याच्यातनं जास्त काढले होते बरं का, सांगते तुम्हाला 3-4 हजार रुपये काढले असतील. आणि मला माहितीच नव्हतं, म्हणजे इतकं नॉलेज नव्हतं की सिरियल वाईज त्या नोटा असतात बंडलमध्ये. मी काढले आणि कपाटात ठेवले आणि यांनी मला कसं कळलं.
हा आणि दाजी एवढ्या गोष्टीत लय परफेक्ट आहेत, त्यांना सिरियल वाईज वगैरे म्हणजे सगळं ते, कारण त्यांना आता बिझनेस सगळं त्याच्यातच आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती असतं.
हा आता ते आपल्याला नव्हतं त्यावेळेस इतकं माहिती. ते मला म्हणलं तुझ्याकडे 2-3 हजार कॅश आहे का?
हा
मी म्हणलं आहे ना, धरा, त्यांचंच काढलेलं आता. आणि मग ते लगेच म्हणले तू खरं सांग पैसे कुठून घेतले? मी म्हणलं नाही माझे आहेत. म्हणलं, तू खरं सांग, हे सिरियल मधल्या माझ्या मधल्या नोटा गायब झालेल्या आहे, तू कोणाला ॲडत काढते? म्हणले मी तू माझ्या खिशातून काढलेत काल परवा दिवशी पैसे म्हणले. मी म्हणलं हा काढले, बरं ठीक आहे म्हणले, काढले तर काढले जाऊन दे. वेळेला तर मला म्हणली ना की हाईट माझ्याकडे, म्हणलं मग वेळेला तुम्हालाच आम्ही देत असतो पैसे, म्हणजे मागितले ना असे कधी इमर्जन्सी किंवा घरात पैसे घेतात सगळ्या, पण ते आपल्या परिवारासाठीच काम येतात. 5, 50, 100, 10 रुपये जरी आपण टाकले त्याच्यामध्ये तर ते वेळेला आपल्याला काम येतात, बाकी काही नाही.
हो हो आणि त्यांना दोघांना पण माहिती आहे की ह्या दोघी जणी कुठं वायपट वगैरे खर्चत नाही, काय नाही, ज्या गोष्टी जरुरी आहेत त्या गोष्टी त्याच्यासाठीच या खर्च करतात. त्याच्यामुळे मग त्यावेळेस त्यांना समजलं काय कुठं आपले पैसे कुठं जात नाही, ही मॅडमच काढतीये. आणि मग ते गौरीच्या वेळेस जे सामान आणलं आम्ही याच्या अगोदर पण सासून सासून मग आम्ही काहीतरी अंगठ्या कर कुठं दोघा भावांना एकदा म्हणजे गिफ्ट म्हणून केलत्या, म्हणजे आमच्या दोघींतर्फे करायचं असं. तर मग आता काही नाही म्हणत ते काढले तरी पण त्यांना माहिती कुठं जात नाही.
कळाला तरी 500 गायब झाले तरी ते गेले असते म्हणते.
हा तर इकडे सकाळ सकाळ आंघोळीची तयारी चाललेली आहे बाबांची. कालपासून थोडा लाईटीचा प्रॉब्लेम झालता, तर त्यांनी आज कडक पाणी एकदम चुलीवरती तापवलेलं आहे, कारण त्यांना चुलीवरती पाणी कडक कडक पाहिजे, सकाळ सकाळ आंघोळ त्यांना लागती. तर आता आमचं काम आवरलंय, बाहेर जायचंय दाजींसोबतच आम्हाला, पण म्हणलं चला आता पहिले गल्ला फोडून घेऊ, बघू आता पहा अमाऊंट किती जमतीये आणि त्याचं काय करायचंय काय करायचंय ताई, आम्ही तर काही ठरवलं नाहीये दोघींनी, पण बघू.
बघू तुझे दाजी सांगते काय करायचं. चला गल्ला फोडायची वेळ झाली स्वाती, चल दाजीला बोलव. वयो या ना इकडे फोडू.
हा. ऐका ना, त्याच्यामध्ये जेवढे असतील तेवढे मी हे करतो.
काय? काय?
म्हणजे मला काम येते ना, मी
तू इकडे ये.
आणि
तुम्हाला उगते देतो, नंतर राहून द्या, नंतर खोलन मी याला.
म्हणजे उक्त म्हणजे?
म्हणजे किती? अरे बापरे, एवढे जोडे.
एवढे उक्त घेता का?
त्यात सुट्टे आहेत सगळे.
उक्त घे.
सुट्टे पैसे त्याच्यात.
उक्त म्हणजे?
3000 रुपयाला, 3000 रुपये जेवढे असेल तेवढे माझे राहून द्या त्यात.
हा हा, 3000 काय बोला आता, खाली बसा.
मग किती?
3000चा माल थोडी येतो त्याच्यात.
मग किती?
3000चा गल्लाच आहे आमचा दाजी, आज काय करता तुम्ही?
तुम्ही सगळे पैसे यात टाकले का?
हा हा, सगळी सेविंग याच्यात टाकलेली आहे.
सेविंग? थांबा, त्याची चावी कुठे?
द्यायचा का उक्ता मग? म्हणजे आपला फायदा बघू. थांबा, चावी नाही, पहिले बोला उक्ता घ्यायचा असेल तर.
2000 रुपयाला द्या.
नाही,
मग
2000चा ह्यो गल्लाच आहे दाजी आमचा.
थांबा, त्याची चावी कुठे?
चावी आहे माझ्याकडं, तुम्ही सांगा हो.
3000 रुपये.
नाही,
हे आहे का हे तेवढा
थांब, पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या.
मी बोलू का एकच फायनल घ्यायचा असला तर
<laughs>
हा,
20,000 रुपयाला घ्या उक्ता.
20,000 त्याचे चिल्लर 20,000 बसते का? 20,000ला एवढी गोणीभर चिल्लर पाहिजे.
घ्यायचा का बोला?
नाही, 20ला नाही, 4000 रुपये फायनल.
नको मग जाऊ दे.
नको मग आम्हाला नाही द्यायचा उकता बिकता.
चारच्या पुढे नाही देत. बघा मग तुम्ही.
हा अहो बसा, फोडूच तर बसा.
4000 रुपये,
म्हणजे तुम्हाला द्याय.
4000 रुपये देतो ना मी, माझा नंतर फोडी, मला 4000 रुपये
बरं तुम्ही बसा 2 मिनिटं, फोडूच तर बसा. 20 ला घ्या, ऐका तुम्ही.
दे. इकडं मला बघून द्या एकदा रे. असं बघून द्या, त्याच्यात बघून द्या ना.
त्याच्यात काय दिसणार आहे तुम्हाला? त्याच्यातून काहीच नाही दिसणार.
500ची नोट दिसते का?
हा
500ची नोट आहे वाटतंय.
20,000ला घ्या तुम्ही, ऐका शाने असता तर.
20 <laughs> 20,000 काय परत अर्धी याची पस्तावून 20,000.
हा
<laughs> बोड त्याला.
बरं थांबा, 7,000 रुपये द्या.
नाही हो, 20,000 फायनल.
हा
बरं 17ला घ्या चला.
जरा ती बिल्ली पाहू. अरे ती बिल्ली उठा ना, 20,000 द्या दे इकडे.
नाही नाही, 17ला घ्या. बरं चला 17ला घ्या. द्यायचं का 17ला?
17,000 आता लाय देऊ का?
हा
पण हे खोलणार नाही मी, असंच ठेवतो. नंतर माझी सेव्हिंग मी कधी खोलन.
हा किती?
9,000 रुपये देतो, नाही तर 11,000 चला, 11 11
नाही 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 नाही, नको नको.
नको नको नको,
11,000 रुपये देतो फायनल.
असं कुठं असतं का उक्त?
म्हणजे तुम्ही 2 म्हणताय नंतर 11 म्हणता म्हणल्यावर काय तुम्हाला म्हणजे काय नेमकं?
नाही नाही, मी त्या 500च्या नोटा पाहिल्या नाही इथून, मग त्याच्यामुळे म्हणलं थोडं वाढलेलं आहे. मला वाटलं चिल्लरच आहे सगळी.
<laughs>
500 पण आहे. थांब थांब.
फुल भरलेला आहे, ऐका तुम्ही.
100चे पण आहे.
20,000ला उक्ता घेत असले तर घ्या, नाहीतर मग राहू द्या.
200 पण नाही त्याच्यात.
हा असं वरून दिसन का तुम्हाला?
बरं चला, 14,000 रुपये द्या आता. 500 पाच सहा नोटा पाय.
नाही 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 परवडणार नाही. 1700 खाली 1 रुपया नाही. पटलं तर बघा, नाही तर ना
17 नाही 20. 17वर कुठं आली तू?
नको.
17ला मीच नाही घेणार. 17 कुठं म्हणता तुम्ही? 17 नको.
बरं खोली तर जाऊ दे.
बरं कॉल.
हे व्हायला ना खालचं घर.
बरं 18ला द्या.
नाही हो, मग तुम्ही वाढा त्यांना.
अहो इथं पण 5,000 नोटा पाहिला मी. मला देतो चला, आता कॉन्फिडन्स लेवल लय हाय झाली तुमची.
नको राव, 18 नको मग.
नको.
आता 20चं चाललं होतं, 18 2000साठी काही जर जास्त निघले 2000 तुम्हाला पाहिजे मागं देईन.
नको आता स्वाती म्हणली, स्वाती म्हणली 20 ला, मग 20 लाच भाऊ.
20 तर 20च, 20.
नको नको नको, देऊन टाका आमचा
20 ला जर घेत असले तर अख्खा गल्ला उचलून घरात घेऊन जा.
तुम्ही मला काहीतरी गंडा मारू राहिले बरं का, मला समजा ना पण
नाही नाही, 20,000 रुपये इथं ठेकवान गल्ला घेऊन जा सगळा.
काहीतरी तुम्ही फसवू राहिलेत तुम्ही असं.
नाही नाही नाही,
20ला तुम्ही 20,000 माझ्या पैसे ठेवता का? दररोज माझ्या पैसे घालला, मी कधीच उतरून नेला असता 20,000साठी.
बरं द्या, जाऊन द्या, फोडून द्या ते, जाऊ द्या.
मी म्हणलं चिल्लर म्हणून मी त्याला 1000 1,500.
नको का? नको ना, नको का?
नको का मग?
खरं सांगा ना, एवढे आहेत ते पैसे.
20 ला काय किती का असं ना, 20 ला घ्यायचा तुम्हाला?
मला नको नको नको, मला नको नको तुम्ही नाही, नको नको नाही नाही, फोडा तुम्ही तुमचं बघा.
नको? फायनल? पस्ता होणार नाही ना?
तुमच्या ह्याच्यात सेव्हिंग आहे का?
हा, आम्ही कधी टाकतोय.
म्हणजे मी दिले पैसे मी ह्याच्यात टाकीत का?
तुम्ही दिलेले खिशातून काढलेले ते सगळे.
मग द्या 8,500 तिच्यातून काढलेले म्हणलं द्या भाऊ. माझे पैसे पॅन्ट काढली कधी राहिले विसरून का? लय वेळेस गेले 4,000 3,000 2,000 असे, ते मोजले तरी 18 भरत.
20,000, 20,000 रुपये शिवाय एक रुपया नाही. मी तर म्हणले 17, पण ही नको म्हणती ना.
नकोय, 17,000चा गल्ला कुठे किती का तू?
हा नको नको म्हणती ती.
तुम्ही काय याच्यामध्ये नेमकं बघा, तुम्ही फोडा फोडा चला.
मग फोडल्यावर कळलं ना. नको ना?
नको नको मला एवढा एवढं नको.
20,000 नको फायनल ना? परत फोडल्यावर पस्तावू नका.
अरे नको म्हणलं ना, फोडव चल.
हे द्या ऑप्शन तुम्ही, ते लय पॅकेज चावी हरवली
चावी, त्याची चावी कुठे?
चावी तर हरवली नाही, एवढे दिवस गल्ल्यात पैसे घ्यायला लागले असते.
चावी हरवली का? हा, मग ते आण, ते चमच आण, स्पून आण, स्पून
ते चमचा दे स्वाती.
चावी जर असती तर कवा काढून घेतले असते पैसे त्याच्यातून.
ते आण, ते आण. त्यामुळे राहिले ते. आणि मला काय वाटलं तुम्ही सुट्टे 2 रुपये 3 रुपये टाकताय.
नाही हो, ते काय आहे, मातीचा होता ना पहिले, त्याच्यात राहत होते, पण हे चावीचा आहे ना, मग ती चावी नाहीये.
मी म्हणलं 2 रुपये 3 रुपये 5 रुपये 10 रुपये उरलेले टाकून टाकून तुमचा गल्ला आहे. मी चावी बनवून आणली, तुम्ही कधी सांगायचे मला चावी नाही म्हणून.
जाऊ दे त्याला काय.
जाऊन द्या, पण बरं झालं ना ती चावी हरवली म्हणून तरी सेव्हिंग झालं. निघन का त्यांनी?
हा मग एवढं हार्ड नसतं.
जमा असं असं ते खिळा स्क्रूच का नको,
हा मग मी करतो हा बरं बरं द्या द्या.
थांब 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 थांब, कॅमेरा जवळ आणते मी आता, बघू द्या.
द्या द्या, नाही द्या नाही.
का बरं?
काढू का आता?
बघा, टाच टाच भरलेला आहे.
आता तुम्ही फक्त मोजायचं काम करायचं आहे. घड्या काढा सगळ्या त्या.
वत ना खाली डायरेक्ट.
बापू
घाललं ये ना स्वाती, ते लई गच्च भरलेला आहे. मी म्हणजे वरून असे त्याला हे करीत होते.
अरे परवडलं असतं, परवडलं असतं.
नाही नाही, अजून नाही.
थांबा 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 थांबा, अजून किंमत करतो मी. थांबा थांबा, 20 देतो 20 देतो 20 देतो 20 देतो 20 देतो 20 देतो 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 खरंच देतो.
नाही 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 हो, नाही हो, असं नाही, असं नाही. नाही नाही, नका नका.
मला नव्हतं माहिती एवढा राडा आहे याच्यामध्ये. देतो 20 देतो ना, देतो 20 देतो 20 देतो 20 देतो 20,000 देतो ना.
नाही हो, आता नाही हो, आता नाही. नाही हो, नाही हो, नाही नाही.
अरे गल्ला वगैरे.
नाही हो.
20,000 देतो.
नको आता.
प्रणव हे म्हणत होते, यांना म्हणत होतो 20,000 रुपये देतो तुम्हाला
अरे बापरे
आणि गल्ला उकता घ्या, त्यांना म्हणत होते. ते म्हणले नको 9,000 द्या ना. आता बघ बया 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 बया.
बापरे, हे सगळे माझ्या पॅन्टीतून काढलेले पाहिजे हो. काय काय जुताने गेले ही नोट मला ओळख येते तिथं मी हॉटेलमध्ये मागे भेटलो 422 नंबर.
काय हो तुम्ही असं करता?
अरे बापरे, बरोबर 20,000 परवडलाच सर सगळं. कुठे येतो तर तिथला कॅमेरा आत कसा घेता येईल तेवढं बघ बरं.
हा? खाली प्रणव मोजू लाग राव प्रणव.
काय प्रणव मोज रे, मोज ना.
हा नाही नाही, तुम्ही थांबा.
चला आता सगळे कोण सगळे मोजतो आम्ही.
तुम्हाला म्हणत होते मी घाटात सावधा नाही, पण तुम्ही ऐका ना राव.
अरे यार, सगळ्या नोटा माझ्या ओळखीच्या आहेत. हो 402 नंबर आहे का?
नाही हो, नाही हो, तुमचं चांगलं आहे, 402 तुमचं चेक काय? हा
ओके नंबर सांगू का न बघता?
हा
989 बघा. हो 989 बघ स्वाती.
बघितलंय तुम्ही, बघितलंय बघितलंय.
हा करी होईल ना.
20,000 होतेत का नाही आधी बघा, 20,000 होतेत का नाही आधी बघा.
बरेच आहेत राव हा 20 होते ना आयडी का तुला वेळेस इतकीच आहे यार.
हा 10-10च्या आहेत काही ठोकळे आहेत, 20च्या आहे, 200च्या आहे, 100च्या आहेत.
3 4 5 7 8 हजार हेच झाले.
तुम्हाला काय वाटलं 20,000 निघत का नाही?
मी म्हणलं चिल्लर आणि 20,000 तुम्ही माझ्या पैसे ठेवले आणि मी आतापर्यंत हे नसते काढून.
अहो दाजी पैशाचं वजन कुठं असतं का? तुम्ही फक्त चिल्लरचं वजन बघितलं, पण खाली याचं वजन बघितलं का?
तुम्ही फसले राव आज.
कागदाचं वजन असतं ना.
तुम्ही एवढ्या वजन याच्यात टाकले मला काय माहिती.
हा
जेवढे माझ्या हाती लागतील तेवढे माझे, जेवढे तुम्हाला भेटतील तेवढे तुमचे.
नाही नाही हो, तसं नाही,
नाही हा हा
तसं नाही, तसं नाही.
तसं नाही हो, असं फसाफसी नाही करायची बायांना.
अरे मी मध्ये टाकले त्याच्यामध्ये 500 500.
स्वाती बघा का रे का आता?
मी बऱ्याच वेळ टाकले होते खरंच.
नाही हो, खोटं नाही बोलायचं असं,
जेवढे दोन दोन गाड्या झालेल्या मी नोटा टाकले अशी घडी तुम्हाला येऊ शकत नाही. घाला घाला ना.
खोटं नका बोलू. ही अशी घडी, हे सगळ्या मी अशी घडी घालत असते डायरेक्ट.
तुझे उलटे घडीवाले तू हेच सोयीचे घडी माय.
नाही नाही, अशीच घड्या आहेत सगळ्या बघा. आणि स्वाती तू कशी घातलेली घडी?
मी काय कशी मला नाही देणार बाई, मी आपली काय घातली.
मला माहिती, मी कधी पण नोटाची अशी घडी घालते, डायरेक्ट गोल गोल गुंडाळून, आणि सगळ्याला गोलच गुंडाळायला नोटा. थांबा, खोटं नाही बोलायचं.
बरं ठीक आहे, येते माणसाला खर्चायला काम उन्हाळ्या दिवस.
खोट उन्हाळ्यात खोटं काय बोलायचं मग? उन्हाळ्या दिवसात काय होतं मग? हा?
उन्हाळ्या दिवसात काम नसते तर असं लोकांना असं त्यांना म्हणायचंय.
हा मग उन्हाळ्या दिवस कुठं एवढं बाहेर पडायचं, येतात एवढे पैसे भेटले हेच करता येत. मला असं एका दिवसामध्ये दान दुप्पट झाले असते माहिती, जास्त झाले असते.
तुम्हाला म्हणत होतं आम्ही खाली बसून की प्रणव.
म्हणजे ही स्कीम बी कोणाला सांगितली असते ना ते नाही का 21 दिवसात दान दुप्पट,
आता बरं का
हा
पण हे असे फसवेगिरी माझी झालं ना एका दिवसात दान दुप्पट करू कर, फसवेगिरी नाही काय नाही.
हा तुम्हाला म्हणत होते मी, मला अगं मला वाटलं होतं स्वाती 15-16 हजार रुपये असतील.
मला बी वाटलं होतं की आमचे, हा मला वाटलं 16-17 हजार रुपये असते, पण हे जरा जास्त दिसू राहिलेत मला.
आणि मग जर तुमच्या स्वतःच्या असते तुम्हाला वाटलं असते माझ्या पॅन्टीतून काढून खिशात म्हणजे धुवायला पॅन्ट दिला त्याच्यात सापडलेले त्यामुळे तुम्हाला किती माहीत.
एवढे नाही सापडलेले, थोडेफार असतील, थोडेफार चोरलेले पण येत.
अरे बापरे, मी तरी म्हणलो कायम 10,000 रुपये ठेवले, 9.5 कोण भरत मोजल्यावर. हा ना राव, मला काय मोठा तर राव, मला मोजता येत नाही काय.
पण तुम्हाला माहिती आहे या घेतात पण आहे का नाही?
अरे इथं 50 झाले वाटते.
लय लय फसले तुम्ही आज लय.
बघू बघू बघू. हा, देतो तुम्हाला 20,000, चला.
घेतला असता 20. नाही आता नाही हो, आता नाही, मी पहिलेच म्हणत होते स्वतः आता नाही द्यायचा.
हा आता नाही.
बरं 25,000 घ्या आता, चला.
नको नको, मी 20,000ला देत होते प्रणव यांना उगता डायरेक्ट. मी म्हणलं 20,000ला घेऊन टाका.
आम्हाला वाटलं भरतीन 17-18.
आता कसं काय देऊ आम्ही?
नाही अविनाश, अविनाश चहा घ्यायचा का?
ते तर आकडा पुढे गेला.
कॅमेऱ्याचं कसं करता येईल बघ एकदा बरं.
आता काय करायचं याच?
अजून हे
थांबा आलो, इथं पैसे सापडले थोडे.
<laughs>
2 3 4
पैसे सापडले नाही हो. आमची एक वर्षाची सेव्हिंग आहे जवळजवळ 10 महिन्याची.
ए चिल्लर कोण टाकलेली 10-10च्या नोटा?
मीच टाकलेली आणि हे सगळे ध्रुव रुद्रनी टाकलेले.
आणि ही बी तुमची जी सगळी चिल्लर बर का.
ही बी तुमचीच आहे. कॉन्सन्ट्रेशन खराब होते मोजताना हो.
थांबा.
काय? ही देऊ का उगती तुम्हाला? ही घ्या ना 500 रुपयाला उगती.
35 36,
अयो.
बापरे, 36 34 38 47 40,000 झाले. डबलच झाले ते खरंच.
आले आले दमा अक्का.
जरा 40 पर्यंतच.
मी काय म्हणते, ही द्या, घे घ्या ना 500 रुपयाला उगती.
नको नको, मला ते नको, ते राहून दे, कशाला काय काम येतात कधी कधी.
घ्या ना, ही तुमचीच आहे, घ्या तुम्ही 500 रुपयाला उगती.
नको नको, त्याच्यात काम येतात आपल्या लक्ष्मीपूजनला यायला वगैरे, राहू दे, ठेवायला ते करायला राहू दे.
पण 500 रुपये द्या, उगत द्या आम्हाला. उई कुठं तुम्ही
नका, सकाळीच शोधून 500 कमी झाले का बसा. शिवाजी महाराजांचा फोटो असणार काढा बरोबर काय पाहिजे मला आहे का?
काय करायचं तुम्हाला? याच्यावर आहे शिवाजी महाराजांचा फोटो?
मी पाहिलं होतं मी.
नाही हो, 1 रुपयावर
मग 5 वर असेल का 1 रुपया?
एक रुपयावर का 5च्या ठोकळ्यावर?
नाही का?
मी तर नाही बघितलं अजून शिवाजी महाराजांचा फोटो ठोकळ्यावर. होय,
नवीन ठोकळा आला त्याच्यावर आहे ना मला वाटतं.
तर आता हे टोटल किती 40 पर्यंत असतेत का?
40 आहे, 40 40
ते वरचे मोजलीच नाही त्यांनी.
म्हणजे बिझनेसमॅन आहेत बाई, त्यांना लगेच कळायला असेल ते किती टोटल आहे.
तेवढेच आहे, 40 40च्या आतमध्येच आहे.
तर आता बघा टोटल 40 पर्यंतची आमची सेव्हिंग झालेली आहे एक वर्षाच्या आसपास, म्हणजे 10 महिन्याची.
आणि हे तर वेगळंच आहे अजून.
बरं मी आता काय मी करतो, याची शॉपिंग करतो आणि उरलेले पैसे मागे देतो आसपास.
नको शॉपिंग नका करू, काहीतरी बिझनेसला लावू.
मग एक काम करा जरा, शिवरात्री येणार आहे ना, शिवरात्रीला काय काम येते ना आपल्याला.
बरं ठीक आहे, ऐका ना, हे घ्या ना 500 रुपयाला उगतं तुम्ही प्लीज.
हा कोणतं
हे
<laughs> तरी बाई एक
असं नाही.
हे 370च.
हा
तरी तुझ्या छोट्या दिराला माहिती नाही पैसा कुठे आहे म्हणून, पैसा माझा पैसा मला मागे दे म्हणून.
अगं हे ठेवा ना त्याच्यामध्ये भरून परत.
बरं तुम्हाला पस्तावा येत असेल ना लय?
हा येतोय राव, खरंच खरंच आला.
हा आला
पण ते माझे त्याच्यातले 14,000 माझे ते बघून मला आनंद झाला.
मला येते
खिशातून काढणं, पाकिटातून काढणं किंवा आपण धुवायला वगैरे कपडे काढणं, त्याच्यामधून यांनी परत न सांगणं, हे प्रत्येक घरामध्ये आहे का? मला वाटतं मॅक्सिमम 90% घरामध्ये असेल, कारण की त्याच्यामध्ये ती काही म्हणजे घेतली असं ना, तर त्याच्यामध्ये एक अलगशी मजा असते.
सगळीकडे सगळीकडे.
काय घेतलं मग?
तुम्हाला माहिती का त्या दिवशी तुमच्या खिशात मला 100-100चा एवढा बंडल खिशातून खाली पडला होता. मी त्याच्यावर माझा ड्रेस टाकला तुम्हाला जाऊस तर, नंतर उचलून घेतला आणि ठेवला.
<laughs> बंडल नव्हते, 900 रुपये होते.
900 नाही जास्त होते. किती ते याच्यातच निघली, टाकली मी.
कुठे येते मग, कुठे येते? याच्यात 100 100 एवढे नाहीच आहेत ग बस.
हा आहेत. नाही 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 नाही, ती वरतीच ठेवली होती ड्रावर मध्ये. 1500 1400 1500.
हा, कोणत्या ड्रॉ मध्ये दाखव मला.
नाही नाही आता नाही, संपले.
गप्पे ते मी ठेवलेले होते एकच मिनिट.
नाही हो, असं काय करता तुम्ही?
त्या लवकर.
नाही नाही आता नाही, म्हणजे सांगून चुकी झाली असं काय? हा
बरं चला असो, चला एवढी सेव्हिंग झाली. आता पुढच्या महिन्यात येते महाशिवरात्री, तर आता त्याच्यासाठीच आम्ही यूज करू, कारण मागच्या वेळेस जेवढी पण साचली होती सगळी गौरी पूजनाच्या टायमाला आम्ही म्हणजे यूज केली होती सगळी. तर आता याच्या वेळेस करू आम्ही ती हे सगळं वापर त्याच्याच वेळेस करू. तर मला असं वाटतं सगळ्याच ताई माझं मॅक्झिमम सगळ्याच ताई करत असतील असं, तर कोण कोण करते, कोण कोणत्या ताई करतात नक्कीच कमेंट करून सांगा की.
काय असतं, मातीचा गल्ला सगळ्यांच्याच घरात असतो आणि हा चावी हरवली म्हणजे याच्या अगोदर आमच्याकडे मातीच होती आणि ही सवय ना आम्हाला लहानपणीपासून हे गल्ला सासून त्यात पैसे टाकायची वर्ष वर्षभर, मग तो फोडायचा नाही बघायचा. आता ह्या नोटा आतमध्ये जात नव्हत्या म्हणून म्हणलं याचं आता काम झालेलं आहे, गच्च भरलाय हा, याला फोडावा लागणार आहे, कारण चिल्लर भरपूर बसती, कॅश बसत नाही नोटा. तर मग त्याच्यामुळं चावी हरवल्यामुळे तो इतक्या दिवस राहिला आणि नोटा बसल्यामुळे कालच्या धरून चाललं फोडायचं फोडायचं. तर आता हे बघा नकळत साचलेले पैसे असे अमाऊंटने आपल्याला मिळतात. प्रत्येक काय काय ताई असतात खेडेगावातल्या वगैरे, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे काय अकाउंटच असतं, फोन पे गुगल पेच असतं असं नाही. छोटासा 105, 50, 100 रुपयाचा असा मातीचा गल्ला जर आणून ठेवला आणि होतं होईन तेवढं 20 रुपये 10 रुपये रोजचे जसं आपल्याला सापडन. हे बघा आमच्या तर मुलांना पण आम्ही सवय लावलेली आहे, त्यांनी सुद्धा ही सगळी चिल्लर आणून टाकलेली आहे.
याच्यात धने कोणी टाकले होते?
धने ध्रुवच काम असन.
पण धने चांगले असतात ना, पण कोणी टाकले काय? धने होते गल्ल्यात, धने निघले बघा.
चलू का मग?
नाही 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 अगं ती लक्ष्मी पूजनाची चिल्लर नाही का, दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाची चिल्लर आहे ना.
ठेवा याच्यामध्ये, याच्यात ठेवा, याच्यात ठेवा ना, गल्लाच आहे.
ओ धरा, काय तुम्ही बी बघता आमचं, धरा घेऊन जा.
नाही राहून दे, ते शिवरात्रीला काम येते ना आपल्याला.
लक्ष्मी पूजनाची सगळी होती ना ही चिल्लर, ते त्याच्यात धने नव्हते का ते आपण बनवलं, ते नंतर ध्रुवाला सांगितलं त्याच्यात ठेवायला. मग
कमीत कमी 500-200 रुपयांनी काय नाही होत, पण एक 200 500 हजार मिळून जर 40-50
म्हणजे नवऱ्याच्या खिशातून पैसे चोरायची सवय चांगली असं म्हणा.
हा चांगलीच आहे ना त्यामध्ये काय, कारण की आपल्या लक्षात नाही येत लवकर 500 रुपये 200 रुपये गेलेले, पण यांच्याकडे जाऊन ते 500-200 पुढे जाऊन 50,000 पण मिळू शकतात.
हा मग म्हणा ना तुम्ही सांगा ताईंला.
त्यामुळे लई सगळ्यांना सांगणे, लई पाकिट नका चेक करीत बसू, सकाळी कमी जरी झाले तरी समजून घ्यायचं कुठेतरी गेले तर वाटतंय.
आता सगळ्या ताई प्रत्येकाच्या हसबंडला हे व्हिडिओ दाखवणार.
नाही म्हणजे 200-300च करत जा, एकदम 2000चा मारल्यावर फटके बी खातात.
आणि मला काय म्हणायचंय की बऱ्याचशा दादा पण हा व्हिडिओ बघत असतील तर थोडेफार 5-50 इकडे तिकडे केले तर समजून घ्यायचं, घरातच कुठतरी गेलेले, टेन्शन जास्त घ्यायचं नाही.
नाही का? हं. शेवटी फिरून फिरून आपल्याकडे आले ना, कुठे गेले फिरून फिरून एक कट्टा होऊन आले, पण 40-50 जे बी येते.
हा म्हणजे एक अमाऊंट ते आले जे की नकळत तुम्हाला पण आणि नकळत आम्हाला पण वाटलं नव्हतं की एवढे होतील म्हणून, पण मला वाटायचं कुठंतरी होतील म्हणजे.
चला यावेळेस महाशिवरात्रीचा कार्यक्रम छान होईल आपला, छान होईल म्हणजे छान होणारच होता, पण चला हे आलेले पेमेंट बी आपण वापरून करू चांगला होता.
मला वाटत होतं 17-18 पर्यंत. हा चला, हा चालतंय.
हा
आणि कोण कोण ताई सेव्हिंग करून असंच आमच्यासारखे पैसे ठेवते ते पण कमेंट करून सांगा.
लक्षात नाही यायचं नवऱ्याच्या नाही का, म्हणजे जास्त एकदम बल्क सासू त्याच्या चक्करमध्ये जास्त नका काढू.
मग जास्त प्रॉब्लेम होईल नाही ना.
हा
पण तुम्हाला यांना माहिती आहे मी काढत असते, उरलेले कधी पॅन्ट मध्ये निघले, कुठं काय सापडले, ड्रावर मध्ये सापडले की मी पटकन लगेच ठेवून द्यायचे याच्यामध्ये. पण मी पण जास्त बल्क मध्ये काढलेले, तुम्हाला कळत होतं का?
काय काढलेले आहेत माहिती आहे मला, बल्कमध्ये काढलेले, पण आता ते
कळतं कळतं ना काढले.
आजचा ब्लॉग सगळा कॉमेडीच झाला, नवरा बायकोची झकड पकड डायरेक्ट गल्ल्यावर.
शेवटी. चला ठीक आहे मग. हा ओके.
हा चला.